नमस्कार सगळ्यांना, मी सौ नेहा वीनस शिवतारे. आज सगळीकडे एकंदरीत आम्ही फिरतोय तर आपलं वातावरण चांगलंच दिसतंय. आपल्या बापूंचं जे कामं केलेली आहेत तसं प्रति प्रतिसादही मतदा मतदानारूपी आपल्याला दिसतोय सगळीकडे आणि तसं वातावरणही बघायला मिळतंय. तर मी सगळ्यांना नम्र विनंती करेल की तुम्ही सर्वांनी धनुष्यबाणा बट धनुष्यबाणावर म- च- धनुष्यबाणा पुढील बटन दाबून मतदान करावं आणि आपल्या चिन्हा समोरील दोन नंबरचं बटन आहे. आणि एवढंच मी म्हणेल की बापूंनी कामं भरपूर केलेली आहेत आणि अधिकाधिक कामं पण आपल्याला करायची आहेत. तर तुम्ही सर्वांनी मतारूपी आशीर्वाद बापूंना द्यावे आणि सर्व मतदान केंद्रावरती शांतता राखावी ही मी विनंती करते. धन्यवाद. एकंदरीत आता आम्ही फिरतोय, वातावरण दिस- आपल्याच बाजूने दिसतंय. मी एवढीच विनंती करेल सगळ्यांना की सगळ्यांनी मतदानासाठी बाहेर पडा, जे अधिकाधिक मत मतदान करा, अधिकाधिक लोकांनी मतदान करा आणि शांतता राखावी सगळीकडे, मतदान केंद्रावरती शांतता असावी हीच मी नम्र विनंती करते.